कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुकतीच गुरु शिष्यांची एक आगळी वेगळी भेट झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातील कादवण येथील शासकीय आश्रमशाळेतील गुरुजींची तब्बल चाळीस वर्षानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ येथील त्यांच्या गुरूंची भेट घेतली आहे. आणि ही भेट माजी विद्यार्थी जयश्री मालगुणकर, रेश्मा म्हाप्रळकर आणि प्रदीप दयाळकर यांच्या प्रयत्नाने झाली. मंडणगड तालुक्यातील कादवण या ठिकाणी तब्बल चार दशकांपूर्वी म्हणजेच चाळीस वर्षांपूर्वी श्री संगुदास ठाकूर या शिक्षकांनी रत्नागिरी आणि रायगड परिसरातल्या तसेच कोकणातल्या विविध ठिकाणच्या गोरगरिबांच्या मुलांना व आर्थिक परिस्थितीत बेताची असणाऱ्या मुलांना घरोघरी जाऊन त्यांना आश्रमशाळेत आणले व त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण दिले. आज याच आश्रमशाळेतील शिकलेल्या मुली आणि मुले आज चांगल्या हुद्द्यावरती असून समाजामध्ये प्रतिष्ठित आणि मानाने जगत आहेत. संगुदास ठाकूर गुरुजींनी चाळीस वर्षांपूर्वीची पिढी घडवली, त्या पिढीला आजही त्यांच्या गुरुजींची आठवण असून त्यांनी कुडाळ येथे जाऊन त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत आचार्य देवो भव असं म्हणत त्यांचे आशीर्वाद घेतले. या गुरु शिष्यांच्या भेटीने खरंच एक आदर्श निर्माण करून ठेवला आहे.
आमचं बाळपण हे जरी जसं श्रीकृष्णाला जन्म देणारी आई वेगळी आणि तिचं पालनपोषण करणारी आई वेगळी, तसं आमचंही झालेलं आहे. सर आणि बापूदा सर बापूदा होते, त्यांनी आम्हाला, आम्ही लहान असतानाच, म्हणजे मला वाटतं मी पाचवीला असेल, कारण शाळेमध्ये माझं उशिरा नाव टाकलं गेलेलं आहे. त्यावेळेस पाचवीला पाच वर्षाचे असताना शाळेत नाव टाकलं जात असायचं आणि मला त्या आधीच घेऊन गेलेले आहेत. म्हणजे जसं श्रीकृष्णाला आधीच घेऊन गेलेले असतं दुसरं आणि सांभाळत असतं, तसं आम्हाला ह्या गुरुजींनी सांभाळलेले आहे. दोन वर्ष जवळजवळ मला आम्हाला मला आणि माझ्या भावाला आम्हाला घरीच सांभाळलं त्यांनी. शाळेमध्ये फक्त नाव टाकलं होतं आणि आमची वेणी फणी सर्व करणं आम्हाला गुरुजी मोठ्या मुलांना सांगत होते. आणि खरोखर गुरुजी जसं कळस बांधताना पहिला पायरीला नमस्कार करावा लागतो, कारण पायरी मजबूत असावी लागते, तसं तुम्ही आमच्यासाठी खूप काय केलेलं आहे.